नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा युवा अध्यक्ष किशोर उर्फ अन्नू आंग्रे व महाराष्ट्र राज्य महिला सचिव गौरीताई किशोर आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी दिघा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आवर्जून भेट दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
आरंभ आरंभ तो निर्गुणांचा असा सर्व देव समूहांचा नायक गणपती, सर्व रूपात साक्षात विराजमान ब्रह्म नित्य स्वरूप गणपती, सत्व रज तम या तीनही गुणांचा नायक गणपती, सुखदायक तू वरददायक तू, तुला वंदितो राया तिन्ही जगांचा नायक.
युवाध्यक्ष किशोर आंग्रे व राज्याच्या महिला सचिव गौरीताई किशोर आंग्रे यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सन्मान केला. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांचाही सन्मान किशोर आंग्रे व गौरीताई आंग्रे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी समीर दळवी प्रस्तुत बुद्ध भीम गीतांचा बहारदार नजराणा वाद्यवृंद क्रांती सूर्य बाबासाहेब हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर विविध गाणी गायली. या गाण्यावर असंख्य महिलांनी आपला ठेका धरला होता. दिघा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साथ मिळाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सर्वांत मिळा असा ज्ञानधनाचा साठा, ठेवून गेला याच ठिकाणी, ठेवून गेला याच ठिकाणी उभ्या जगाचा स्वामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नवशोध गुणाचा दुःखाचे कारण कृष्णा तोड तयावर सांगून गेला, तोड तयावर सांगून गेला महान अंतर्यामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. श्री शरणाची मंगलवाणी.
जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. बाबा.
येऊन खाली वारा भीमाला खाली, तर आपण थेट आकाशातून धरतीवरती या मोबाईलच्या टॉर्चद्वारे आपण त्या चांदण्या बाबासाहेबांची साहेबांची जयंती साजरी करण्यासाठी आपण एक थोडीशी एक मुवमेंट, एक आपली पण आपला पण व्यायाम होईल, आपलं पण मनोरंजन होईल, आमचं पण बंद झाले मोबाईल परत सगळ्यांचे. झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली, पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला झाली, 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 चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला झाली. धन्यवाद. माझ्या बोलण्याचा राग नसावा, मी आपलाच आहे. चतुर्वर्णांची जिरवून
मस्ती, दीन दुबळ्यांची उडवून कुस्ती, चतुर्वर्णांची जिरवून मस्ती. कधी हरलाना ओ कधी हरलाना, कधी हरलाना ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही. झालाच कुणी झालाच, कुणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव हे त्यालाच. कुणी झालाच, कुणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला.
चला, याच्यानंतर पुढचं गाणं मी तुमच्यावर गाणार. ज्यांना गायचे त्यांनी गा, ज्यांना साथ द्यायची त्यांनी साथ द्या. चला एकत्र टाळ्या, एकत्र.
ओझ पाठीशी हे उपकाराच, कसा फिटणार त्या युगंधराच. ओझ पाठीशी त्या उपकार प्रभाकराच, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही.
चला आता एक लाईन मी गाणार, एक लाईन तुम्ही गायची. गाणार वहिनी साहेब, गाणार ना भाई? इकडे या. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक.
माया भीमाने मानवा संसार भरली लोकी, माया भीमाने मानवा संसार भरली लोकी. त्याला काय बरं म्हणतो?
चला सगळ्यांच्या सोबत टाळ्या पण व्हायला हव्यात.
मोठ्या झोपडीले होते माय मोडकी काठी, फाटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. मोठ्या झोपडीले होते माय मोडकी काठी, फाटक्या लुगड्याले होते माय सतरा गाठी. खोटं खरं साहेब, सुद्धा खरं साहेब, समजा.
देवा आमच्या रगात, देवा तुला निवेद, देवा तुझ्या चरणी रात आमचं हे असू दे. देवा या दुधात, देवा या गोकमात, भंडारा यो घाळी मातू पाण्याला रगात. हेच मागणं राजा तुम्हाला, ही बा तुमच्या पायी वाहतो जी. तुमच्या मंदी तुमच्या संगाती मर्द मावळा लढतो जी. राज आल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. राज आल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. हे माझा राजा, हे माझा शिवबा, हे माझा राजा, हे माझा शिवबा, हे माझा राजा,
कदम, आस्ते कदम, महाराज गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नानालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्राण प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर.
सगळ्या दिघा नागरिकांना आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना माझ्याकडनं जय भीम आणि जयंतीच्या नि जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा.
सर्वप्रथम या भारत भूमीच्या मातीत जन्मलेले स सर्व समाजसुधारक असतील, संत असतील, विचारवंत असतील किंवा राजे असतील, त्या सर्वांना माझा सर्वप्रथम वंदन. डिगा हा परिसर आपल्याला परिचयाचा आहे. डिगा वस्ती, इथे अनेक धर्माचे, अनेक जातीचे लोक इथे राहतात आणि किशोरभाई अन्नू आंग्रे हे माझे मोठे बंधू आणि गौरी वहिनी ज्या आहेत आणि राहुल आंग्रे हे तीन जे आहेत या आंग्रे परिवाराच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून इथं विविध कार्यक्रम राबवतात. ते कार्यक्रम सांस्कृतिक असतात, शैक्षणिक असतात किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी असतात. माझ्या माहितीनुसार अन्नूभाई आंग्रे जे आहेत हा कार्यक्रम फक्त घेण्यासाठी कार्यक्रम घेत नसतात. मग तो कुठल्याही समाजाचा असेल, मग ती शिवछत्रपतींची जी असेल पालखी असेल किंवा इथे ईदचा असेल, रमजान ईदचा कार्यक्रम असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम असेल किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमात जेव्हा जेव्हा किशोरभाई अंगुर अन्नू आंग्रे आणि आपले गौरीताई जेव्हा जेव्हा हे कार्य करतात तर खरोखर मनापासून अंतःकरणापासून करतात. म्हणून आपण पाहत असाल की तेवढी लोकांची गर्दी आहे आणि अन्नूभाई किशोर आंग्रे यांना आणि गौरी वहिनींना मानणारा एक मोठा वर्ग इथे तयार झालेला आहे. आणि याच्यापाठी फक्त आणि फक्त श्रेय आंग्रे फॅमिलीला जातं, कारण की ते तना मना धनापासून आणि मी जेवढं त्यांना ओळखतो त्यांचा मित्रपरिवार आपल्याला माहिती आहे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, परंतु त्यांच्याकडे पाहताना की त्यांच्यासोबत असताना त्यांनी कधीच कुठल्याही मित्राला त्याची जात पात धर्म कधीच विचारलेला नाही आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे असे किशोर अन्नूभाई आंग्रे हे खरोखर नवी मुंबईमध्ये जे आज देशात आपण वातावरण पाहताय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा का जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न हाणून पाडण्याचा अनुभाई यांच्या कुठून तरी प्रयत्नातून मला असं वाटतं ते तो सफल ठरणार नाही आणि दिघामध्ये शांतता नांदेल, सर्व जाती धर्मामध्ये एकोपा नांदेल अशी मी ते आशा व्यक्त करतो. जसं आपण पत्रकार बंधू आपल्याला सुद्धा माहिती असेल, किशोरभाई अन्नू आंग्रे यांना आपण गेले अनेक वर्षापासून कार्य करताना पाहतात. राजकारणात येण्याआधीसुद्धा त्यांची ज्याही सामाजिक कार्यक्रम उपक्रम हे चालूच होते, पण राजकारणात आल्यानंतर त्याला एक नवीन चेहरा भेटला आणि आपण पाहता इथे ख्रिसमस असेल, कुठलाही असेल, रामनवमी असेल, एकवीरा आईची पालखी असेल, कुठल्याही पद्धतीचे कुठल्याही कुठल्याही गोरगरिबाला जर कुठली अडचण आली तर ते अन्नूभाई आंग्रे यांचा दरवाजा खटखटवतात आणि मी बघितलं आहे त्यांना लढताना, त्यांना फाईट करताना आणि त्यांच्याकडे आलेला व्यक्ती हा कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, गोर गरीब आहे, श्रीमंत आहे हे ते न पाहता त्यांना त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी अन्नूभाई आंग्रेंना मी लढताना किंवा संपूर्ण दिघावासियांनी, नवी मुंबईकरांनी पाहिलं आहे.
सर्वात प्रथम तर मी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व समस्त देश देशवासियांना जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देते व तसेच या दिघा परिसरामध्ये अन्नूभाई आंग्रे आणि गौरीताई आंग्रे हे अतिशय उत्तम पद्धतीने आपलं समाजकार्य करतात आणि आज त्यांनी इथे जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप अतिशय सुंदर पद्धतीने आज साजरी केली आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे वहिनीचं आणि दादाचं. आणि ते असे आहेत दादा आणि वहिनी की अहोरात्र कधीही कोणीही आवाज दिला तर गरजू माणसांच्या मदतीला उभे राहतात आणि मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय भीम.
आज ह्या दिघा परिसरामध्ये पाच ते सहा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या धर्माला ना मानून आणि जातीवादाचा ना विचार करताना डॉक्टर बाबासाहेबांची जयंती थाटामाटाने साजरी करतो आणि ह्या जयंतीला सर्व भीमसैनिक समाजाचे लोक येऊन उपस्थित राहतात. मी बुद्धाच्या चरणी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करते की असंच त्याला नेहमी यश मिळू दे आणि असाच तो प्रत्येक याला यशाची पायरी चढू दे आणि हा कार्यक्रम सक्सेस होऊ दे, प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमाला त्याला यश मिळू दे आणि पुढच्या हालचालीसाठी मी शुभेच्छा देते आणि मी इथे सर.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.